नमस्कार. गोकुळाष्टमीनिमित्त Upyogi mahiti या चॅनलवरच्या सगळ्या प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आनंदी आयुष्य जगायचं असेल तर आज आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. आनंदी आयुष्य जगायचं असेल तर त्याला कोणते तरी ध्येय बहाल करा. अपेक्षा आणि दुःख हे दोन्ही हातात हात घालून येतात. अपेक्षा केली तर ती पूर्ण झाली तर येणारे, पूर्ण झाली नाही तर येणारं दुःख हे ठरलेलं. अपेक्षापूर्ती होताच आनंद होतो, पण आनंदाचे क्षण खूप कमी येत असतात. तुम्ही काय मिळवले आहे यापेक्षा तुमच्याकडे कशातून काय मिळवले हे महत्त्वाचे. यशाच्या धुंदीत बुद्धी गहाण टाकू नका. पैसा ही अशी गोष्ट आहे जी नसली तरी स्वस्त नसते आणि असला तरीही. बुद्धी हे माणसाला मिळालेले सर्वश्रेष्ठ वरदान आहे. यश मिळवणे म्हणजे केवळ श्रीमंती, प्रसिद्ध होणे नव्हे. तुम्ही कुणीतही असा, पण एक चांगली व्यक्ती असा. मर्यादांची जाणीव असावी, पण सामर्थ्याकडे दुर्लक्ष नको. नाउमेद करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा. देव नेहमी आपल्यासोबत अवतीभोवती असतो, त्याला ओळखायला शिका. विश्वास निर्माण व्हायला वर्ष जातात, नष्ट व्हायला काही क्षण पुरतात. वाईट काळात नेहमी म्हणावे, हेही दिवस जातील. सरावाने माणूस तज्ज्ञ बनतो. काळ सर्व शक्तिमान आहे. किती खोल घाव काळाच्या ओघात भरून निघतात, तर कधी मिटूनही जातात. म्हणून खूप प्रयत्न करूनही एखादी समस्या सुटत नसेल तर ती काळावर सोपवावी. काळाच्या पोटात त्याचे उत्तर जरूर असते. दुसऱ्यांनी मारलेले टीकेचे दगड पायाखाली घालून जो खंबीरपणे उभा राहतो तो यशस्वी होतो. म्हणून टीका होकारात्मकरित्या स्वीकारा. प्रत्येकाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असते, म्हणून काही बनून दाखवायचे असते. पण अशी नुसती इच्छा बाळगून काही होत नाही. त्यासाठी लागणारे परिश्रम, प्रयत्न, योग्य सांगड घालणे जरुरी असते. सौंदर्य ही दैवी देणगी आहे, पण ती फक्त शरीरा सौंदर्यापुरती मर्यादित नसावी. सौंदर्य हे मनासाठी असावे, कृतीत असावे. कोणतीही कृती दुसऱ्याच्या चांगल्यासाठी घडली की ती सुंदर होऊन जाते. शरीर सौंदर्यापेक्षा असे सौंदर्य महत्त्वाचे. यश म्हणजे केवळ पैसा, प्रसिद्धी नव्हे, तर समाजात तुमची प्रतिष्ठा किती आहे, तुम्ही सत्तेवर आहात किंवा नाही यापेक्षा तुमची लोकप्रियता किती आहे याला महत्त्व आहे. तुम्ही सिनेमातील स्टार नसूनही तुम्ही सर्व थरात लोकांमध्ये लोकप्रिय असाल तर तुम्ही यशस्वी आहात. कुतूहल वाटणे हे व्यक्तिमत्व जिवंत असल्याचे लक्षण आहे. पण कुतूहल प्रगतीच्या मार्गावर असावे. दुसऱ्याची खाजगी गोष्टीत अतिक्रमण करणारे, त्यांची उणीदुणी काढणारे नसावे. योग्य कुतूहल माणसाला पुढे नेते, अयोग्य कुतूहल गोत्यात आणते. पुढे जायचे असेल तर मागच्या चुका उगाळत बसू नका. मागच्या चुकांची दखल हवीच, पण चुका उगाळत बसला तर नवे काही करायची उमेद राहणार नाही. म्हणून पुढच्या प्रवासात चुका होऊ नये एवढ्याच मागच्या चुकांचा उपयोग करून घ्यावा. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव, श्री गुरुदेव. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक देखील करा. हे 15 नियम पाळा, आयुष्यभर निरोगी राहा आणि आरोग्यदायी राहण्यास सकाळी पाणी, दुपारी ताक, संध्याकाळी दूध घ्या घोटभर. हीच आहे आपल्या निरोगी आयुष्याची खरी नोट. 2. 90% आजार हे पोटातून होतात. पोटात ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. पोट स्वच्छ साफ आणि तेच आरोग्याचं राज आहे. 3. शरीर न धरता येणारे 13 वेद याचा विचार करा. 4. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात हे लक्षात ठेवा. 5. 80 प्रकारचे आजार नुसत्या चहा पिण्याने होतात. हा आपल्या इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. 48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियमचे भांडी वापरल्याने होतात. त्यात आपण ही भांडी सर्रास वापरतो. ही भांडी ब्रिटिशांनी आपल्या कैदी लोकांना त्रास व्हावा म्हणून वापरत असत. 7. तसेच दारू, कोल्ड्रिंक, चहा याचा अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. मॅग्नेट, गुटखा, सारी, डुकराचं मांस, पिझ्झा, बर्गर, बिडी, सिगारेट, पेप्सी, कोला यामुळे मोठे आतडे सडते. जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये. यामुळे पचनशक्ती मंद होते, शरीरात कमजोर होते. केस रंगवू नका. हेअर कलर केल्याने डोळ्यास त्रास होतो, कमी दिसू लागते. 11. गरम पाण्याने स्नान करण्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. 12. स्नान करताना कधीही पटकन डोक्यावर पाणी कधीच डोक्यावरून घेऊ नये. डोळे कमजोर होतात. प्रथम हातपाय भिजवावे तर नंतर डोक्यावर पाणी घ्यावे. पॅरालिसिसच्या, हृदयाच्या अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, गुडघ्यावर, मांड्यांवर, पोटावर, छातीवर.
खांद्यावर पाणी टाका. चोळा. पहिल्यांदा स्नान करावे, नंतर डोक्यावर पाणी घ्यावे. त्यामुळे डोक्याची रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही, चक्कर येत नाही. उभ्याने कधीही पाणी घेऊ नये, टाच कायमची दुखू लागते. उभ्याने कधीही पाणी पिऊ नये, टाच कायमची दुखू लागते. जेवताना जेवणात वरून कधी मीठ घेऊ नये, त्यामुळे रक्तचाप, ब्लड प्रेशर वाढतो. कधीही जोराने शिंकू नये, नाहीतर कानाचा त्रास होऊ शकतो. रोज सकाळी तुळशीची पाने खावी, कधी सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. जेवणानंतर रोज जुना गूळ, सोप म्हणजेच बडीशेप खावी, पचन चांगले होते व ॲसिडिटी होत नाही. सतत कफ होत असेल तर नेहमी मुलेठी चघळावी म्हणजेच ज्येष्ठमध. याने कफ बाहेर पडतो व आवाज चांगला राहतो. नेहमी पाणी ताजे प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले. बाटलीबंद, फ्रीजमध्ये पाणी कधीही पिऊ नये, यामुळे नसानसात त्रास होऊ शकतो. 20. पाण्याने होणारे रोग यकृत, टायफॉईड, पोटाचे रोग यापासून लिंबू आपल्याला बचावते. 21. गव्हाचे कोंब खाण्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. 22. स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटांच्या आत खावा, नाहीतर तो पोषक तत्वे नाहीशी होतात. 23. मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने 100% पोषक तत्व, काशाच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने 97% पोषक तत्व मिळतात. पितळाच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने 93% पोषक तत्व मिळतात. ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने 7 ते 13% पोषक तत्व असतात. 24. गव्हाचे पीठ 15 दिवसापेक्षा जुने वापरू नये. 25. 14 वर्षाखालील मुलाला मैद्याचे खाद्यपदार्थ, बिस्किट, समोसे इत्यादी पदार्थ खाऊ घालू नयेत. 26. खाण्यात सैंधव मीठ सर्वश्रेष्ठ, त्यानंतर काळे मीठ, त्यानंतर पांढरे मीठ. हे मीठ फार विषारी आहे. 27. भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी म्हणजेच कोरफड यातील काहीही लावले तर ते थंड वाटते व व्रण पडत नाही. 28. पायाचा अंगठा.
सरसूच्या तेलाने चोळल्यास डोळ्यात आग, खाज, लाली बरी होते. खाण्याचा चुना 70 प्रकारचे रोग बरे करतो. कुत्रा चावेल तेथे हळद लावा. लिंबू, सरशी तेल, हळद, मीठ एकत्र करून दात घासल्यास स्वच्छ व सफेद होतात. सरसो तेल सर्व दाताचे आजार बरे होतात. डोळ्याचे आजार जेव्हा असेल तेव्हा याने दात घासू नयेत. फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते, डोळ्याचे रोग होतात. 33. सकाळचे मोकळे भोजन राजासारखे म्हणजे पोटभर. दुपारचे भोजन राजकुमारासारखे म्हणजेच लहान मुलासारखे. रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे म्हणजेच खूप कमी. हेच उपाय आपल्याला कामी येतील. तसं कोणीच कोणाचं नसतं या जगामध्ये. म्हणूनच सीतेला रामासारखा पती असतानाही हरणाच्या वेळेस तिच्यापाशी कोणीच नव्हते. द्रौपदीला 5 रक्षक असूनही वस्त्रहरणाच्या वेळी तिच्याजवळ तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असून अंतसमयी राजाजवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्णाला सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणीच नव्हते. अभिमन्यूला प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारं कोणीच नव्हतं. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल व तेही आरोग्य संपन्न राहतील. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.